मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली अर्थव्यवस्था देशाची कशी सुधारवली होती, देशाचं आर्थिक मंदीत रुतलेलं चाक बाहेर कसं काढलं होतं, त्यासाठी कोणकोणती पावलं त्यांनी उचलली होती, त्यावेळी कोणकोणते निर्णय त्यांनी घेतले होते आणि आता आपला देश पुन्हा आर्थिक मंदीच्या सावटाखाली येत असेल तर कोणता फॉर्म्युला वापरणे आवश्यक आहे, याच सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तर आपण आज जाणून घेणार आहोत. सुमारे तेहतीस वर्षापूर्वी भारत एका मोठ्या अर्थक्रांतीच्या आणि धोरण क्रांतीच्या उंबरठ्यावर उभा होता. ही धोरण बदलाची क्रांती घडवण्यात तेव्हाचे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव आणि अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचा मोठा वाटा होता. डॉक्टर मनमोहन सिंग या राजकारणाबाहेरच्या व्यक्तिमत्वाला त्यावेळी अर्थमंत्रीपदी नेमण्यात आलं. नंतर भारतानं वेगानं आर्थिक धोरण बदलांची वेगानं त्या दिशेने पावलं टाकण्यास सुरुवात झाली. याचा इतिहास मोठा आणि रोचक आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या वर्षभरात एखाद्या पॉलिटिकल थ्रिलर सिनेमात घटना घडाव्यात तशा घटना घडत गेल्या. डॉक्टर मनमोहन सिंग या घटनांचे साक्षीदार होते. राजीव गांधींची हत्या आणि नवे पंतप्रधान हे एक समीकरण आणि हे एक थ्रिलरच होतं त्यावेळेस. चंद्रशेखर यांचं सरकार कोसळल्यानंतर देशात निवडणुकांच्या प्रचाराचा झंझावतीला सुरुवात झाली होती. त्यामध्येच एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी राजीव गांधी यांची तमिळनाडूत हत्या करण्यात आली. त्यामुळे केवळ काँग्रेसच पक्ष नाही तर एकूणच मध्यवर्ती राजकीय केंद्रामध्ये गोंधळाचं आणि अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झालं होतं. नवा नेता निवडीच्या प्रक्रियेत थोडा काळ गेल्यानंतर वीस जून रोजी congress पक्षाच्या संसद सदस्य मंडळाने पी व्ही नरसिंहराव यांची नेता म्हणून निवड केली. नरसिंहरावांना धक्का का बसला? भारतीय अर्थव्यवस्थेची गाडी रुळावरून पूर्णपणे घसरली. इराकनं कुवेतवर केलेल्या चढाईमुळे आखाती युद्धाला सुरुवात झाली होती. त्यामुळे तेलाचेही दर गगनाला भिडले होते. एन आर I मंडळींनीही भारतातील गुंतवणुकीचा हात आखडता घेतला आणि त्यामुळे भारतातील डॉलर्सची गंगाजळी लक्षणीयरित्या त्यामध्ये घटले घट झालेली दिसली. त्यावेळेस एन आर I लोकांनी भारतीय बँकांमधले ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद पासूनचे डॉलर्स काढून घ्यायला सुरुवात केली. केवळ तीन महिन्यातच त्यांनी वीस कोटी डॉलर्स माघारी घेतले आणि माघारी घेऊन ते परदेशी गेले. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या एप्रिल ते जून या महिन्यात पंच्याण्णव कोटी डॉलर्स काढून घेण्यात आले. भारताने अल्पमुदतीचे कर्ज भरपूर घेतल्यामुळेही अर्थव्यवस्थेवर ताण आला होता. या सर्व पार्श्वभूमीवर नरसिंहराव पंतप्रधान झाले होते. वीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी त्यांच्याकडे कॅबिनेटचे सचिव नरेश चंद्रानी आठ पानाची एक नोट घेऊन आले.
येणाऱ्या पंतप्रधानांनी आणि काही मंत्रालयांनी, विशेषतः अर्थ मंत्रालयाने कोणती पावलं तातडीने उचलायला हवीत याची कल्पना देणारी ती नोट होती. ही नोट वाचताच नरसिंह राव यांनी नरेश यांना विचारलं, खरंच देशाची आर्थिक स्थिती इतकी बिकट आणि इतकी वाईट आहे का? त्यावर चंद्रा यांनी नाही नाही, याहूनही वाईट आहे असं उत्तर दिलं. त्यानंतर नरेश चंद्रांनी तत्कालीन असलेले माजी पंतप्रधान चंद्रशेखर सरकारनं केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली आणि कोणत्याही स्थितीत देशावर दिवाळखोरीची स्थिती येणार नाही यासाठी आपण प्रयत्न करण्याची गरज असल्याचंही नरसिंह रावा रावांना सुचवलं होतं त्यावेळी. यामुळे आता देशासमोर असलेला आर्थिक पेच सोडवण्यासाठी एखाद्या विशेष अर्थतज्ञाची नेमणूक करण्याची गरज असल्याचं नरसिंह राव यांच्या लक्षात आलं होतं. त्यांनी तातडीने अर्थमंत्र्यासाठी अर्थमंत्रीपदासाठी उमेदवार व्यक्तीचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता राजकारणाबाहेरच्या व्यक्तीलाच या पदावर नेमलं पाहिजे हे सुद्धा त्यांना जाणवलं. त्यांच्यासमोर दोन नावं आली. त्यात एक होतं डॉक्टर I जी पटेल आणि दुसरं होतं डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव. नरसिंह राव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचून त्यांना राजी करण्याचं काम पी सी अलेक्झांडर यांच्यावर सोपवलं. अलेक्झांडर हे इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या कार्यकाळात पंतप्रधानाचे मुख्य सचिव होते. ही घटना अलेक्झांडर यांना आपल्या Through the Corridors of Power या आत्मचरित्रात लिहून ठेवली आहे. नंतरच्या काळात अलेक्झांडर महाराष्ट्राच्या राज्यपालपदी दीर्घकाळ होते हे सर्वांना माहीतच आहे. अलेक्झांडर यांनी वीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या याच दिवशीच मनमोहन सिंग यांच्या घरी फोन केला. पण डॉक्टर मनमोहन सिंग युरोपच्या दौऱ्यावरून रात्री उशिरा पोहोचतील असं त्यांच्या कुकनं अलेक्झांडर यांना सांगितलं. त्यानंतर एकवीस तारखेला पहाटे पाच वाजताच त्यांनी मनमोहन सिंगांच्या घरी फोन केला होता. तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग झोपल्याचं आणि त्यांना डिस्टर्ब करू नये असं सांगण्यात आल्याचं कुकनं सांगितलं. तेव्हा अलेक्झांडर यांनी आपलं नाव वारंवार सांगून काही प्रभाव पडतो का याची चाचपणी केली. मात्र समोरचा व्यक्ती हा कर्तव्यपरायण, कर्तव्यदक्ष होता, त्यांच्यावर काहीच प्रभाव पडला नाही. शेवटी त्यांनी फारच आग्रह केल्यावर डॉक्टर मनमोहन सिंग यांना उठवण्यात आलं. अलेक्झांडर यांनी सिंग यांना एक अत्यंत तातडीचं काम असून मी काही मिनिटातच तुम्हाला भेटायला येतोय असं सांगितलं. थोड्या वेळातच अलेक्झांडर त्यांच्या घरी पोहोचले होते. तोपर्यंत जेट लॅगमुळे त्रस्त झालेले डॉक्टर मनमोहन सिंग पुन्हा झोपी गेलेले होते. त्यांना पुन्हा उठवण्यात आलं आणि अखेर अलेक्झांडर यांनी अर्थमंत्री म्हणून तुमच्या नावाला नरसिंहरावांनी पसंती दिल्याचं सांगितलं. त्यावर मनमोहन सिंग यांनी यावर तुमचं मत काय आहे असं प्रश्न अलेक्झांडर यांना विचारला. त्यावर माझं जर यापेक्षा वेगळं मत असतं तर अशा अवेळी मी तुमच्याकडे आलो नसतो असं उत्तर अलेक्झांडर यांनी दिलं.
मोजक्या वाक्यांच्या चर्चेनंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ही जबाबदारी स्वीकारण्यासाठी होकार दिला. तुमच्या मागे पंतप्रधान उभे राहतील असा विश्वास अलेक्झांडर यांनी व्यक्त केला आणि मनमोहन सिंग यांनी पंतप्रधानांना धन्यवादाचा संदेश माझ्यातर्फे द्या अशी विनंतीही केली. नरसिंहरावांचे सरकार सत्तेत येताच पहिल्या दिवसापासून अर्थव्यवस्थेचं रुतलेलं चाक बाहेर काढून त्याला गती देण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करायचे होते, तसेच या जोडगोळीने केले. मनमोहन सिंग हे राजकारणाबाहेरचे असल्यामुळे त्यांनी पदावर आल्यापासूनच कामाचा धडाका लावत देशाच्या अर्थव्यवस्थेचे चित्र न लपवता सर्वांसमोर मांडायला सुरुवात केली. माजी केंद्रीय मंत्री जयराम रमेश यांनी to the brink and back या पुस्तकात या घडामोडीचे वर्णन केलेले आहे. निवडणुकीच्या काळात congress पक्षाने वर्तमानपत्र, छपाईचे कागद, केरोसिन, मीठ, डिझेल, सायकल, दुचाकी, बल्ब, सुती साड्या, धोतरे, स्टोव, पोस्टकार्ड, खाद्यतेल अशा दहा वस्तूंच्या किमती पहिल्या शंभर दिवसात स्थिर केले आणि दहा जुलै एकोणीसशे नव्वदच्या दरांपर्यंत मागे नेऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनमोहन सिंग यांनी आपल्याकडे कोणतीही जादूची छडी नसल्याचं सांगितलं. तसेच हे आश्वासन पूर्ण करण्यासाठी कोणतीही तयार यंत्रणा नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या वक्तव्यावरून congress पक्षातच मोठा गोंधळ उडाला. आधीच नाजूक स्थिती असलेल्या सरकारमधील काही खासदारांनी पंतप्रधानांकडे नाराजी व्यक्त केली, पण हे प्रकरण लवकरच शांत झालं. यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग, पंतप्रधान नरसिंह राव आणि रिझर्व्ह बँकांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. एकवीस जुलै रोजी dollar, yen, pound, yen, mark, franc यांच्या तुलनेत रुपयांची किंमत सात टक्क्यांनी कमी करण्यात आली. त्यानंतर तीन जुलै रोजी अकरा टक्क्यांनी कमी करण्यात आली. आयात करत असलेल्या वस्तूंचं बिल देण्यासाठी सरकारला परकीय चलनाची मोठी गरज होती. त्याआधीच्याच चंद्रशेखर सरकारने सोळा मे रोजी वीस मेट्रिक टन सोनं युनायटेड बँक ऑफ स्वित्झर्लंडकडे सोपवलं होतं. नरसिंहराव यांच्या सरकारनं एकोणीसशे एक्क्याण्णवला जुलै महिन्यातच शेहेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टन इतकं सोनं बँक ऑफ इंग्लंडकडे सोपवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे सोळा मे रोजी वीस कोटी डॉलर्स आणि पुढच्या चार खेपांमध्ये चाळीस कोटी डॉलर्स उपलब्ध झाले. अर्थातच संसदेत या निर्णयावर जबरदस्त टीका करण्यात आली. संसदेतील सर्वांच्या प्रश्नांना मनमोहन सिंग यांनी शांतपणे उत्तरं दिली. सुरक्षेच्या कारणास्तव या निर्णयाचा गाजावाजा न करता तो अंमलात आणण्याची गरज होती आणि यापुढे सोनं परदेशात ठेवण्याची गरज नसेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. आणि यानंतर उद्योग धोरणातही अनेक बदल करण्यात आले. मनमोहन सिंगांनी आपला पहिला अर्थसंकल्प चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी मांडला.
या अर्थसंकल्पात युरिया आणि इंधनाची दरवाढ सुचवली होती. त्यामुळे साहजिकच congress च्याच खासदारांनी बजेटवर टीका करायला सुरुवात केली. अनेक खासदारांनी कट मोशनचा पर्याय आपला खुला असल्याचेही सूचित केलं. अर्थसंकल्पानंतर congress संसदीय मंडळ आणि सरकारमध्ये चर्चेद्वारे मोठा तोडगा काढून पुढे वाटचाल सुरू करण्यात आली. अशा प्रकारे मनमोहन सिंगांची संसदीय कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या कालावधीत घेण्यात आलेल्या निर्णयामुळे भारतीय अर्थव्यवस्थेची आणि देशाची दिशा बदलली गेली आहे. यामध्ये राव आणि सिंग या जोडीचा मोठा वाटा आहे. आज देशाची अर्थव्यवस्था पुन्हा एकदा अशाच नाजूक स्थितीत येऊन पोहोचली आहे. ह्यातून मान वर काढण्यासाठी नरसिंहराव मनमोहन सिंगांचा फॉर्म्युला पुन्हा एकदा वापरावा लागेल असाच विचार बहुतांश लोकांच्या मनात येत आहे. स्वतंत्र भारतात अनेक वेगवेगळ्या पदावर काम करणारे ते एकमेव नेते असावेत. अर्थशास्त्राचे व्याख्याते, भारत सरकारचे मुख्य अर्थसल्लागार, राज्यसभा खासदार, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, संयुक्त राष्ट्राच्या साऊथ कमिशनचे सरचिटणीस, यू जी सीचे अध्यक्ष, अर्थमंत्री, अर्थ खात्याचे सचिव, राज्यसभेत विरोधी पक्षनेते, पंतप्रधान अशा अनेक पदांवर त्यांनी काम केले. आशा करतो की तुम्हाला आता कळाले असेल की आर्थिक मंदीत रुतलेले चाक रुळावर पुन्हा कसं आणण्यात आलं, याबद्दल हा सविस्तर अहवाल होता. याबद्दल तुम्हाला काय वाटते काय नाही अवश्य आपली प्रतिक्रिया देऊन तुमचे मत अवश्य कळवा. धन्यवाद. मी Sushant Gavali.